माझं नाव आचल वासनिक. अम, आता माझं सध्या झालेलं ट्रेनिंग ते बार्टीमार्फत आणि मला त्या योजनेचा जो अम, अर्थ कळाला तो कळाला अ, टाटा स्ट्राईव्हमधनं आणि बार्टीची जी माहिती होती, त्याचा जो नोटीस बोर्ड होता, त्याच्या थ्रू मला माहिती पडलं की टाटा स्ट्राईव्हची एक स्कीम आहे ज्याच्यात वेरियस प्रोग्राम्स जसं G D A, front office associate, खूप सारे कोर्सेस होतात आणि अ, ती अशी एक जागा जिथे मी स्वतःला मिळवलं. आमच्या टाटा स्ट्राईव्ह सेंटर आहे nagpurला आणि तिथले जे हेड आहेत आमचे सेंट्रल मॅनेजर योगेश सर. अ, जर सेंटर एक बॉडी असेल तर त्याचा हार्ट आहेत आमचे योगेश सर. आणि मी धन्यवाद करते टाटा स्ट्राईव्हला आणि बार्टी. बार्टी मुख्यतः ती प्लेस जिथनं आमच्या आयुष्याची नव नवीन सुगम सुरुवात झाली, ज जिथनं आम्हाला स्कोप मिळाला आयुष्यात समोर जाण्याचा. सो समोरच्या पिढीला आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हेच सजेस्ट करेन की प्लीज या टाटा स्ट्राईव्हमध्ये या बार्टीच्या प्लॅटफॉर्मला जा आणि खूप काही एक्सप्लोअर करा.